मित्रांनो नमस्कार, आपण आलेलो आहोत आता पेडगावच्या मैदानामध्ये. अ, बरीचशी बैल यायला सुरुवात झालेली आहे पेडगाव मैदानामध्ये आणि आता सध्या चर्चेत असलेला म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि चिमण्या आज या पेडगावच्या मैदानात दाखल झाले आणि पुन्हा एकदा राजा आपल्याला मथुर सोबत दिसणार आहे. आणि अ, कशा पद्धतीनं अ, तयारी करण्यात आलेली आहे, नियोजन कसं केलेलं आहे, प्रॅक्टिस कशा पद्धतीने करून घेतलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग अ, मित्रांनो, अ, राजा आणि चिमण्या सज्ज झालेत पेडगावच्या मैदानासाठी. अ, जाकीर भाई आहेत आपल्या समेत. भाई नमस्कार.
नमस्कार.
अ, रात्री तुमची व्हिडिओ पाहिलेली, चिमण्या निघालाय पेडगाववरून, किती वाजता पोहोचला?
हा, चिमण्या काल आलाय तर चार पाच वाजता.
बर,
मग मी रात्री आलो दोन तीन वाजता, मी बा नंतर निघलो.
तिथं कुठल्या गोट्यावरती होता, कसं काय आता?
आपले बापू भाऊचे जोडीदार आहे, त्याच्या इथे थांबलो.
बर, गाव कोणतं त्यांचं?
पिंगळे पिंगळे गावाला थांबलो होतो.
बर बर बर. काय मोठं मैदान आहे, कसं बघताय? अं, सर्व बैलगाडी मालकांचं लक्ष असतंय पेडगावच्या मैदानाकडे आणि नेहमीप्रमाणे मागच्या वर्षी जशी एक हजार गाड्यांची नोंद झालेली, या वर्षी पण तेवढीच गाडी असणार आहेत, तेवढीच स्पर्धा असणार आहे.
हा,
कसं पाहताय?
आता बघू आता काय काय होतं.
हा
चांगल्या पद्धतीनं पण नियोजन आहे बैलाचे.
बर. अं, पायरा तर दादांनी सांगूनच टाकलाय मा-, मागच्याच आठवड्यामध्ये राहुलभाईंनी, म्हणजे मथुर आणि स-, आपला राजा पळणार आहेत.
हा हो,
कशा पद्धतीने पाहताय ते? कारण मला वाटतंय कोरेगावला ही जोडी हिंद केसरी झाली, जबरदस्त पाहिलेली.
कोरेगावला चांगली पळाली होती म्हणलं, मग त्या हिशोबानं बा हाई गाडी पळूया मैदान.
बरोबर, मला वाटतंय कोरेगावला जरा थोडासा, अ, आजारी होता राजा.
हा, राजा तो थोडा गणगणित होता.
बर, आता कशी तब्येत आहे? आणि अ, त्याच्याकडे पाहिलं की, अ, जरा थोडीशी शरीरयष्टी पण वाढल्यासारखी दिसते आता.
आता चांगला एकदम क्लिअर. नाही, आता आता मस्ती करत होता, आराम करू राहिला आता सध्या.
बर बर बर. किती दिवसाचा आराम दिला साधारणतः त्याला?
साधारण त्याला पंधरा वीस दिवसाचा आराम आहे.
पंधरा वीस दिवसाचा, म्हणजे कोणत्याच मैदानात त्याला काढलेलं नाही आपण याच मैदानासाठी.
नाही, या मैदानासाठी थांबेल.
अ, कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं झालं ते सांगा, कारण मग, एक प्रकारे, अ, राहुल दादांचा असा स्वभाव आहे की जी जोडी पळत असली तर ती जोडी कायम ते ठेवतात, असं पद्धतीनं करतात.
हा, नाही त्याचं म्हणणं होतं बा आपली गाडी चांगली पळेली, आणू गाडी. म्हणलं काय अडचण नाही दादा, आणू.
बर, अ, मला वाटतं काहीतरी, अ, गट क्रमांक किती मध्ये निघाली चिठ्ठी आज?
त्याला असं पाहिलं
अ, ब्याऐंशी.
ते म्यानी बघितलं ते कंबू गिंबू लावित होतं. आत्ताच नेमकं आलं इथं मैदानला ना, त्याच्यामुळे त्या गणगणीमध्ये नाही बघितलं.
ब-, बर बर. किती, अ, सहकारी किती आले तुमच्या बरोबर?
आता भरपूर आहे जोडीदार.
आजच एवढी, अ, प्रेक्षक बघायला यायला लागले तर राजाला कसं वाटतंय काय राजान चिमण्याला?
नाही सारे आता फॅन फॉलोइंग चांगलीच आहे दोन्ही तिन्ही बैलाची, त्यामुळे येतेच लोक त्याच्यात.
बर, अ, राजाने सर्व काय मिळवून दिलंय आयुष्यामध्ये, काय काय सांगाल राजाबद्दल, काय सांगाल?
हा, सगळं आता ते आपण स्वप्नात नाही बघितलं ते दिलं त्यानं. अजून काय पाहिजे?
बरोबर, अ, एक अ, तुमची डाएट पण वेगळ्या प्रकारची असते, कशा पद्धतीने डाएट असते तुमची तिकडे छत्रपती संभाजीनगरला? कारण मी पाहिलंय अ, बदाम वगैरे जे म्हणजे अ, जेवढं पहिलवानाला खुराक असतोय त्या पद्धतीने तुमचा खुराक असते, काय काय डाएट असते?
हा, चांगल्या पद्धतीने खा खाद्य बिद्य चांगल्या पद्धतीने देतो त्यामुळे.
बर, आता सध्या अ, मध्यंतरीच्या मला वाटतंय काळामध्ये अ, दात लावलेला म्हणजे आता दुसरा झालाय आपला.
हा, एकच दात आहे अजून, तेव्हापासून दुसरा दात काढलाय पण नाही अजून.
बर, मग त्यावेळेस जरा थोडीशी तब्येत बिघडलेली.
हा, तेव्हा थोडा आजारी पण होता आणि मग आजारी होता पण निमोनिया ते झालता त्याला.
बर, हा,
मग त्याच्यानंतर अजून दात लावला त्या मैदानाला एक तारखेला.
बर बर बर. अ, नवाब आहेत आपल्या समोर. काय पेडगाव मैदानाची आहे, कसं पाहताय?
पुढं म्हणजे सगळ्यांना आशा राहते बा का आपला एक नंबर व्हावा.
माईक वर घ्या. हा,
तर बघू जे होईल ते नशिबाची वस्तू.
बर. मथुर सोबत अ, पळण्याची पुन्हा एकदा इच्छा पूर्ण होते. एक प्रकारे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की आपला बैल पळावा मथुर सोबत.
हा, सगळ्यांना बा समजा ब- मार्केटचा बैल आहे, मथुरच्या सोबत पळायला तर बैल फोकसला येतं, असं सगळ्यांची इच्छा आहे का बा.
हम्म, बरोबर. दादांबद्दल काय सांगाल, राहुल दादा?
दादा म्हणजे एक नंबर माणूस.
बर.
दादा जेवढं सांगितलं तेवढं कमी.
अं, आम्ही दादा नाही आले, आम्ही येणार आहेत.
नाही, आता येणार ते.
बर बर. कसं चिमण्याचं पायरा वगैरे कुणासोबत करण्यात आलाय?
पायरा शेटलाच माहिती आहे, आपल्याला नाही सांगता येणार.
आता कळलं असेल की मगाशी.
कळलं पण ते नाव काही मला लक्षात नाही आलं.
नाव लक्षात नाही आलं. अरे वा, बर, उद्या दिसेलच.
हा.
अं, कसं टॉपचाच असणार आहे का पायरा?
हा, पायरा चांगला.
बर बर. आज
आता काय चिठ्ठी निघली त्याच्यात रावला झाला, त्याच्यात काय.
बर बर, ती काय कळलेच की, कळणारच ते सगळ्यांनाच कळले.
भुंगान चिमणी आहे सकाळी.
भुंगा आणि चिमण्या, अरे वा, म्हणजे मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि चिमण्या, चांगली जोडी पळेल असं अपेक्षित आहे.
चिठ्ठी काय निघली त्याच्यात आला झाला, त्याच्यातला काही विषय नाही.
कारण अं, दोन्ही पण पब्लिकनं ठाम पळणारी बैल आहेत म्हणावं लागतील.
हो, त्याच्यामुळेच पायरा केला.
भुंगा संदर्भात काय सांगाल, भुंगा कसा वाटतो काय?
आता भोंगाचा ना आपला पहिल्यांदाच पायरा आहे, बघू आता काय होतं.
हम्म, बर बर बर
चांगला तर पळतो भोंगा बा, विश्वास लय मोठा आहे त्याच्यावर. आता जे घडन ते देवाच्या हाती आहे.
बर. अं, जाकीरभाई, अं, एवढ्या लांबून येता छत्रपती संभाजीनगर वरून, साधारणतः किती किलोमीटर आहे?
हा, चारशे साडे चारशे किलोमीटर आहे.
चारशे किलोमीटर. तुमच्यासोबत मला वाटतंय जवळपास नाही म्हटलं तर अं, आत्ता सध्या मैदानामध्ये चाळीस ते पन्नास बैलगाडी मालक नाशिक वरून आलेत, काही सिन्नर वरून आलेत, परत छत्रपती संभाजीनगर वरून आलेत, जालना भागातून आलेत.
हा, लय लय
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सारखे रस्त्याने आमच्याकडल्या गाड्या चालूच होत्या मला, असं कुठंच नाही आबा गाडी आमच्याकडल्या दिसली आणि सारखे चालूच होते.
चालूच होते. बर. आणि अं, मी अं, सकाळी बैलगाडी मालकांना प्रश्न विचारला, काय अपेक्षा आहे तुमच्या बैलगा बैलांकडून, तर बैलगाडी मालक म्हणाले की गट जर गट पास केला तरी मला आम्हाला ही शर्यत जिंकल्यासारखं आहे.
हा, आता मैदान मोठे पण गटापासूनच लढती चांगले होणार आहे. एक एक चिठ्ठी आहे, काही असं डबल चिठ्ठी असं काम नाही.
बरोबर
कोणती गाडी कुठं निघली तर हाणायची.
बरोबर.
एक नंबर तासाला निघू द्या, दोन नंबरला निघू द्या, काही त्याच्यातला विशेष नाही.
तुमचे बंधू आपले जाकीरभाई.
ते येणारे शाकीर आता निघन ते आता.
बर बर, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण अं, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही बघितलंय त्यांना लहानपणीपासून.
हा,
कसं अं, प्रवास कसा राहिलाय ड्रायव्हर क्षेत्रामध्ये, अं, कशा पद्धतीने मालक म्हणून कसा प्रवास राहिलाय?
जसं बैलांना नाव केलं तसं शाकीर नाव केलं आमचं लय मोठं.
बरोबर. अभिमान वाटतो का हो?
मग
अ, ब- असं गफलत होती का? दोन्ही पण तुम्ही बऱ्यापैकी सारखं दिसता.
हा,
अ, जरा गफलत होती का माणसांमध्ये की बाबा अ, कोण आहे नेमकं?
तर बरेच माणसं नाही ओळखत बा मला, शाकीरच म्हणतो कोणी पण.
हा हा, म्हणजे हे होतच, म्हणजे कन्फ्युजन होतच.
हा, मग शाकीर बी म्हणलेत मी हा ना आज.
जुळे आहेत का तुम्ही? जुळे आहे का तुम्ही? जस पाहताय आणि अपेक्षा काय राहतील राजा आणि मथुर जोडीकडनं?
गुलालात राहा बा, इतकी अपेक्षा आहे आता बाई.
बर, आणि चिमण्या आणि भुंगाकडून?
गुलालात राहिलेलं लय मोठं झालं.
बर बर, अं,
आता अपेक्षाला साऱ्यालाच आहे आता एक नंबराची, सारे एक नंबर नाही करू.
बरोबर. आणि एक प्रकारे नियम घेण्यात आला काल तो अं, अं, दोन्ही बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी, तो नियम कसा वाटला तुम्हाला?
चांगला झाला.
बर,
जर ते नियम नसता तर आता इथं दोन हजारच्या पुढं पावती गेली असती, दोन तीन हजार हा गेली असती.
शंभर टक्के दोन हजारच्या पावती वर गेली असती. बर, अं, आता अं, ह्या पेडगावचं तुमचं किती मैदान, जरा पेडगाव मैदानाचं किती गुलाल वगैरे घेतलेत का तुमच्या बैलांनी, कसं काय?
आणि पेडगाव मैदानात पहिल्या वेळेस आलो होता. पेडगाव मैदान हा पहिला मैदान पेडगाव मैदानाला नाही गेले.
प्रथमच पे पेडगाव मैदानात आला. बर बर बर, अ, प्रथमच आलाय, त्यामुळे एक नवीन अनुभव तुमच्यासाठी पण असणार आहे आणि अ, आपल्या राजासाठी आणि चिमण्यासाठी पण असणार आहे. सम्राट येणार आहे का?
हा सम्राट पण येणार, रस्त्यात होता थांबेल आता, येईन संध्याकाळपर्यंत येईन इथं.
बर बर, सम्राट अ, आजारी होता असं काय आलं का? आता कशी तब्येत?
नाही आता चांगलं आहे ते शेपटीला असं दुःख बदलते ना, त्यामुळे आता ओके झाला.
आता व्यवस्थित आहे. बर बर, छोटा राजा काय आहे? कुठला नवीन काय आहे?
छोटा आदाच वासरू गेले दोन तीन, चांगला पळू राहिला.
का तुम्ही एक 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 काय तोफा बाहेर काढले का काढताय बाहेर काय हळूहळू हळू?
नाही आता चांगला पळू राहिला त्या हिशोबानं आदत मध्ये पळायचा.
बर बर, एक अ, अ, तुम्ही स्वतः वासरू लहानपणीपासून घडवता, अ, कशा पद्धतीनं अ, म्हणजे अ, त्याची जपणूक वगैरे कशी असते? कारण मी पाहिलं की
आता लहानपणापासूनच वासर आपले बापू बोरकर यायच्याकडूनच घेतो.
बर बर
ले चिमण्या फक्त राजाने त्याच्याकडं, सम्राट बी त्याच्याच गाडीतला आहे.
प्रसिद्ध व्यापारी आमचे नाशिक जिल्हा, तीन चार जिल्ह्याचे व्यापारी.
हा व्यापार लय मोठा आहे त्याचा वा वासरायचा.
बर, दा
नमस्कार.
अ, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव अं, बापू पुरकर.
बर, काय असं अ, कानावरती येते व्यापारी आहात, म्हणजे प्रसिद्ध व्यापारी, काय अ, कुठला गाव कोणतं तुमचं प्रॉपर?
आमचं लासलगाव, नाशिक जिल्हा, निफाड तालुका.
बर बर, काय सर्व बैल तुमच्याकडून घेतलेली का कसं काय चिमण्या?
हो, येईन सर्व बैल माझ्या पसलीच.
बर, राजा पण तुमच्याकडून?
नाही, राजा नाही माझ्या पसला.
राजा नाही, फक्त बस चिमण्या आणि सम्राट.
चिमण्या, सम्राट, बाकी घरी अं, एक पंधरा सोळा वासर आहे त्यांच्याकडे, ती बी माझ्या पसली.
जलवा पहिला.
जालवा पाहिला माझ्या पसलाच.
बर बर, आज अभिमान वाटतो का दादा की कारण तुमच्याकडून ती वासरं घेतलेली आणि आज महाराष्ट्रभर अ, त्या वासरांची पण ओळख आहे आणि जे पूर्वीचे मालक त्यांची पण ओळख आहे आणि आता नवीन मालक म्हणजे अं, अमित शेठ भाडे यांची पण ओळख आहे.
हम्म. हा.
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे ही नवीन वासर भरपूर ओळखी निर्माण करतायत आता सध्या.
म्हणजे नवीन वासरं दिली, वासरू पळलं का माणसाचा अं, ओळख होतीच, म्हणजे नाव बी होतं त्याच्याने, अं, सन्मान बी जुळा त्या, आपलं नाव बी होतं, व्यापार बी वाढतो, सगळंच म्हणजे अं, प्रगतीच होती त्याच्यापासून.
बरं. बर. अं, चिमण्या अं, चिमण्या आणि सम्राट अं, तुमच्याकडून घेतलेली किती महिन्याचं असताना घेतलं त्यांनी?
हम्म. हो. चिमण्या एक अं, चार महिन्याचं वासरू होतं.
बर बर.
चार साडेचार महिन्याचं वासरू.
चार साडेचार महिन्याचं असताना.
हा. हम्म.
त्याच्या दावणीला ते ना दोन तीन महिने चिमण्या सांभाळलेली.
बर बर बर.
हा, न- व्यवहार झाल्यावर चार महिने मीच सांभाळला.
गाय गाय आणि ते
म्हणजे अं, जी चिमण्याची आई होती ती
हा.
हा, आई पण आणले बाबा.
अं, तुमच्याकडेच होती आता पण आहे.
हा, आमच्या आहे आता पण आपल्याकडे आहे.
अरे वा.
हा.
म्हणजे ती अं, जी लक्ष्मी आहे ती तुम्ही क- ठेवलेली आहे.
हा. ठेवली, हा, देत नाही.
बर बर.
हा.
बरेचसे मागणे आले असतील मला वाटते.
अहो लय आता नवा बहुत मागा, पैसे किती लागा सांगा म्हणजे द्यायची नाही.
हा, पाहिजे तेवढे देता द्यायला येतील, दिली नाही.
हा हा देता म्हणजे नाही द्यायची. नाही.
अं, काय म्हणजे अं, एक अं, पैदास वगैरे कुठली आहे चिमण्या, कसं काय माहिती आहे का काय? अं,
चिमण्या चिमण्या घेतला त्यावेळेस म्हणजे चिमण्या तिच्या खाली अं, चार साडेचार महिन्याचा होता तेव्हाच अं, घेतला होता आपण, म्हणजे तिकडलीच पायदास होती ती.
बर बर बर. बर बर.
हा, तिकडं म्हणजे अं, हा, दोन्ही घेतलं होतं आपण.
म्हणजे गाई आणि वासरू दोन्ही घेतलेले. बर बर बर.
हा, एक यात्रा होती, यात्रात घेतली होती.
बर.
हम्म.
कसं वाटतंय आज पेडगाव मैदानात आलाय, एवढी गर्दी आत्ताच व्हायला लागली.
पेडगाव मैदानात येऊन अं, आनंद झाला.
बैलगाडी क्षेत्राची पंढरी ज्या मैदानाला संबोधलं जातं असं पेडगावचं मैदान.
हा. हा. हो. हो, बरोबर. पेडगाव मैदानात येऊन खूप आनंद झाला आणि, अं, सर्व नियोजन वगैरे व्यवस्थित चालू आहे.
आता आलाय, आता गुल गुलालाच जायचंय का परवा जाताना?
आता गुलालात जायची प्रत्येकालाच अपेक्षा आहे, आम्हाला पण आहेच.
बर.
हं.
अ, अ, ह्यांच्याकडे येतो, आपले जाकीरबाईंकडे येतो. जाकीरबाई, शेवटचा प्रश्न विचारतो, नियोजन कसं असणार आहे? ओपनला कोण कोण पळणार आहे आणि आदतच्या मैदानात कोण कोण पळणार आहे ते सांगा जरा प्रेक्षकांना.
ओपनला चिमण्या पण पळणार आहे ना आदातला पण पळणार आहे चिमण्या.
बर, चिमण्या राजा ओपनलाच पळणार आहे, चिमण्या एकवीस तारखेला पण पळणार आहे आणि बावीस ला पण पळणार आहे.
राजा ओपनलाच पळणार आहे फक्त. दोन्ही पायरे ठासून चिमण्याचे, त्याच्यातला वाद नाही.
बर बर. चिमण्याचा भोंगा सांगितला पायरा, आदतचा कळेलच आम्हाला थोड्या वेळात, तुम्ही न सांगितलं तरी.
आदातचा पायरा बी एकच नंबर आहे.
बर बर, सर टॉपच आहे का?
हा.
नवाब बाईला माहित असणार पण ती सांगत नाही येत आता सध्या.
आदातची अपेक्षा आहे चिमण्या कोणी एकच नंबर व्हायला पाहिजे सुट्टा तर चिमण्या.
बर बर बर. अरे वा, याला म्हणतात मित्रांनो कॉन्फिडन्स, आणि बैल पळतो म्हणून एवढा कॉन्फिडन्स आहे. असे बापू बुरकर दादा लासनगावचे, आणि त्यांच्याकडे चिमण्या काढला आणि अं, तिथून चिमण्याची सुरुवात झाली म्हणावं लागेल.
हो.
अं, धन्यवाद आपला सर्वांनी वेळ दिल्याबद्दल आणि असंच अं, तुम्हाला यश प्राप्त होत राहो आणि उद्याच्या अं, मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
ते स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाकचा पण हो.
अं, जाकीर भाई, काय स्वयंपाक इथंच करते काय? स्वयंपाक इथंच, काय बाहेरचं काय खायचं नाही?
खायचं नाही, ते चालू.
हा?
नाही, आपल्या बापू बोला बाहेरचं चालत नाही, शुद्ध शाकाहारी मालकरी.
बर बर बरं ऐका की अं, आता अं, एवढी मोठी टेंट वगैरे बांधलाय, काय नेमका काय विषय आज? काय मथुरची पण जागा पकडून ठेवली काय आज?
हा, मथुर पण इथंच राहणार.
हिथंच बांधणार. अरे वा.